सर्वात मोठी बातमी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणार? समोर आलं मोठं कारण. निवडणूक आयोगाकडून राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र आता त्यातच एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आधी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. दरम्यान महापालिका निवडणुका झाल्यानंतर आता महापौर पौरपदांसाठी सोडत जाहीर झाला असून आपलाच महापौर महापालिकेत बसावा यासाठी प्रत्येक पक्ष संख्याबळाचं गणित जुळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे त्यानंतर निवडणूक आयोगाकडून राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार येत्या पाच फेब्रुवारी रोजी राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. तर सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. आता त्यातच एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे जालना जिल्ह्यातील जवळपास चारशे पंच्याहत्तर ग्रामपंचायतींची ग्रामपंचायतींची मुदत जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात संपत आहे. मात्र याच कालावधीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका होणार असल्यानं आणि परीक्षांचा हंगाम पाहता या ग्रामपंचायतीच्या निवडणुका चार महिने लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या गावांचा कारभार आता प्रकाश प्रशासकांच्या हाती जाणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. फेब्रुवारी महिन्यात मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक मोठ्या लोकसंख्येच्या गावांचा समावेश आहे. त्यामुळे मुदत संपण्यापूर्वी निवडणुका होणे अपेक्षित आहे. मात्र याच निवडणुकीच्या काळात दहावी आणि बारावीच्या परीक्षा असल्यामुळे या निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकांसाठी इच्छुक असलेल्या संभाव्य उमेदवारांना आता प्रतीक्षा करावी लागू शकते.